नमस्कार, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जिल्हा परिषदेच्या दिनांक पंधरा मे दोन हजार चौदा च्या शासन निर्णयातील गट क वर्ग तीन व गट ड वर्ग चार संवर्गाच्या कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदलांच्या धोरणात सुधारणा बाबतचा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन पूरक पत्र क्रमांक जी प ब चार आठ एक सात ऑब्लिक प्र क्र दोनशे अठ्ठावीस ऑब्लिक आस्था चौदा, मंत्रालय मुंबई, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. ह्या शासन निर्णयामध्ये दोन संदर्भ देण्यात आलेले आहे. शासन निर्णय दिनांक पंधरा मे दोन हजार चौदा, दोन शासन पूरक पत्र दिनांक सात मार्च दोन हजार एकोणावीस. जिल्हा परिषदेच्या गट क वर्ग तीन व गट ड वर्ग चार संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांबाबतचे धोरण gramvikas विभागाच्या संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक पंधरा मे दोन हजार चौदा नुसार निश्चित केलेले आहे. सदर शासन निर्णयातील प्रकरण एक मधील कलम तीन क येथे विधवा, परित्यक्त्या ऑब्लिक घटस्फोटित महिला कर्मचारी यानंतर व कर्करोगाने कॅन्सर आजारी ऑब्लिक पक्षघाताने आजारी डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी या अगोदर चाळीस वर्षावरील वयाच्या अविवाहित महिला कर्मचारी असा मजकूर समाविष्ट करण्यात येत आहे. आता आपण बघूया पंधरा मे दोन हजार चौदा ह्या शासन निर्णयातील प्रकरण एक मधील कलम तीन क. बघा, हा शासन निर्णय आहे पंधरा मे दोन हजार चौदा जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड वर्ग वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्यांच्या धोरणांची अंमलबजावणी बजावणी. प्रकरण एक मधील कलम तीन क बघूया आपण. हे आहे प्रकरण एक. आता प्रकरण एक मधील कलम तीन बघूया. बघा, हे बघा, प्रकरण एक मधील कलम तीन क विधवा परित्यक्त्या ऑब्लिक घटस्फोटित महिला कर्करोगाने कॅन्सर आजारी ऑब्लिक पक्षाघाताने आजारी ऑब्लिक डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी यांना सूट. उपरोक्त कर्मचाऱ्यांची कर्मचाऱ्यांनी योग्य तो पुरावा दिनांक तीस एप्रिल पूर्वी सादर केल्यास त्यांना प्रशासकीय बदल्यांमधून वगळण्यात यावे. आता मूळ जो शासन निर्णय आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आपण बघूया. सदर शासन निर्णयातील प्रकरण एक मधील कलम तीन क येथे विधवा परित्यक्त्या ऑब्लिक घटस्फोटित महिला कर्मचारी यानंतर कर्करोगाने आजारी ऑब्लिक पक्षाघाताने आजारी ऑब्लिक डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी या अगोदर चाळीस वर्षावरील वयाच्या अविवाहित महिला कर्मचारी असा मजकूर समाविष्ट करण्यात येत आहे. म्हणजे या पूर्वी तो शब्द जो शब्द शासन निर्णयामध्ये म्हटलेला आहे तो समाविष्ट करण्यात आलेला आहे. सदन सदर शासन पूरक पत्र महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपणास एक आदरपूर्वक विनंती आहे, आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, ही आपणास आदरपूर्वक विनंती आहे. gramvikas ई सेवा चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट ऑब्लिक नोटिफिकेशन मिळवण्यासाठी gramvikas ई सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. सदर gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कार्यालयीन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतचा आपला अभिप्राय आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावा ही आपणास विनंती आहे. तसेच आपणास हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास आपल्या सहकाऱ्यांना हा आपण शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करण्याचे आवाहन करा. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी व चुकींसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल.
तसेच gramvikas ई सेवा टीमतर्फे आपल्या सुलभतेसाठी gramvikas ई सेवा डॉट कॉम हे संकेतस्थळ निर्मित करण्यात आलेले आहे. या संकेतस्थळावर सेवाविषयक, लेखाविषयक सर्व प्रकारचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बदली ह्या विषयाचा शासन निर्णय ही शासन निर्णय या टॅबवर क्लिक केल्यानंतर सेवाविषयक बाबी सेवाविषयक या टॅबमध्ये आपणास उपलब्ध आहे. तर आजच्या व्हिडिओमधील शासन निर्णय आपणास ह्याच पेजमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ऑरेंज कलरची आपणास जे लिंक दिसत आहे त्यावर आपण क्लिक केल्यास शासन निर्णय डाउनलोड करता येईल. तसेच ह्या शासन निर्णयाखाली शासन निर्णयामधील काही महत्त्वाचे ठळक मुद्दे आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेले आहेत. तसेच यापूर्वीचे बदली ह्या संबंधीचे शासन निर्णय तर त्या क्रमाने उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ज्या ऑरेंज कलरची जी आपणास लाईन दिसत आहे त्यावर आपण क्लिक केल्यास हे शासन निर्णय आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतचा अभिप्राय आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावा ही विनंती. तसेच आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, gramvikas ई सेवा चॅनलचे मुखपृष्ठ याप्रमाणे आपणा समोर दिसत असेल. ह्या संकेतस्थळावर विषयनिहाय व दिनांकनिहाय शासन निर्णय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.